कोल्हापूरच्या जैन मठामध्ये एक महादेवी नावाची हत्ती गेली पस्तीस चाळीस वर्ष झालं तिथं धार्मिक कार्यासाठी वापरली जात आहे. पण त्यानंतर असा एक कलाटणीचा भाग आला की सुप्रीम कोर्टाने त्या हत्तीला ट्रान्सफर करण्याचे आदेश दिलेले आहेत वनतारा नावाचं जे अंबानीचं अभयारण्य आहे प्रायव्हेट, त्याच्यामध्ये. तर घटना काय झाली मित्रांनो, जेव्हा केरळकडून त्यांनी हत्तीची मागणी केली होती अंबानींनी त्यांच्या अभयारण्यामध्ये हत्ती ठेवण्यासाठी, जो की लोकांमध्ये वावरलेला आणि प्रशिक्षित असा हत्ती असावा, पण त्यांनी केरळने तो देण्यास नकार दिला. मग त्यानंतर अंबानीची काही माणसं येऊन ह्या मठामध्ये, जैन मठामध्ये त्यांनी पाहणी केली त्या हत्तीची आणि त्यांनी एक रिक्वेस्ट केली की बा हत्ती आम्हाला देण्यात यावा आणि एक मध्यस्थी पण नेमण्यात आला त्याच्यामध्ये. पण मठ तो हत्ती देण्यास तयार नव्हता. त्यानंतर पेटा नावाची जी संस्था आहे, जी जी वन्य प्राण्याच्या काळजी घेण्यासाठी जी संस्था आहे, त्यांनी त्याचं पूर्ण मेडिकल चेकअप केलं आणि एक समिती नेमून त्यांनी असं त्यामध्ये फॉल्ट निघाले की बाबा हत्तीची तब्येत ठीक नाही आहे, तिचे पायाचे नखं वाढलेले आहेत, साखळ दंडानं बांधून त्याला अंगावर तिच्या पूर्ण जखमा झालेल्या आहेत आणि तिच्या पायाला फ फंगल इन्फेक्शन झालेलं आहे, असा अहवाल नोंदवल्यानंतर सुप्रीम कोर्टाने असे आदेश दिलेले आहेत की बाबा तिला वनतारा अभयारण्यामध्ये ट्रान्सफर करण्यात यावं, तिचं मेडिकल कंडिशन चेक करून तिला हवं तसं ट्रीटमेंट देण्यात यावं. पण इथल्या जैन मठाचं पण असं म्हणणं आहे की आम्ही वारंवार त्याच्या आरोग्याची काळजी घेत होतो आणि मेडिकल चेकअप करत होतो. त्यांनी पण एक अहवाल सादर केला, पण सुप्रीम कोर्टाने तो फेटाळलेला आहे आणि त्या हत्तीला त्याच्या पुढच्या मेडिकल चेकअपसाठी म्हणा, त्याच्या काळजीसाठी त्याला ट्रान्सफर करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्या फैसल्याच्या विरोधात तिथल्या लोकांनी पुन्हा हत्ती बचाव मोहीम काढली आणि कोर्टाच्या आणि त्या निर्णयाच्या विरुद्ध, अंबानीच्या विरुद्ध एक आंदोलन उभं केलेलं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे यावरती व्यक्त व्हा मित्रांनो, की अंबानीने हाट सोडला पाहिजे का आणि त्या हत्तीला तेथेच धार्मिक कार्यासाठी ठेवलं पाहिजे गेलं का? यावर उत्ती तुमची प्रतिक्रिया द्या.